आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. हे सुंदर सम आहे आणि याच्यामध्ये काय दिलंय? Find the side and perimeter of a square whose diagonal is ten centimeter. म्हणजे स्क्वेअर आहे, त्याचं डायगनल दिलंय आपल्याला आणि आपल्याला फाइंड काय करायचंय? साइड फाइंड करायचंय आणि पेरिमीटर फाइंड करायचं. तुम्ही सांगा सोडवणार कसं, लिहिणार कसं, प्रेझेंटेशन कसं करणार? चला बघूया. आता स्क्वेअर आहे म्हटलं तर चला एक स्क्वेअर ड्रॉ करूया. आता हे स्क्वेअर आहे का? आहे का? तुम्ही सांगता हो सगळे अँगल नाईन्टी आहेत. नाही, सगळे अँगल नाईन्टी आणि सगळे बाजू जे आहेत ते सेम असायला पाहिजे. आता झालं हे स्क्वेअर, ते ड्रॉ केले म्हणजे गिव्हन मध्ये लिहा P Q R S is a square. तर स्क्वेअर दिलंय आणि याच्यामध्ये आपल्याला अजून एक इन्फॉर्मेशन दिलं की डायगनल आहे टेन सेंटीमीटर. तर डायगनल म्हटलं तर आपण पी आर ड्रॉ करू शकतो, नाहीतर क्यू एस ड्रॉ करू शकतो. आता स्क्वेअर मध्ये जे दोन्ही डायगनल असतात त्यांचं लेंथ सेम आहे, म्हणजे तुम्ही पी आर ड्रॉ करा नाहीतर क्यू एस ड्रॉ करा, एकच आहे. चला आपण पी आर ड्रॉ करूया आणि त्याचं लेंथ दिले टेन सेंटीमीटर, ते पण गिव्हन मध्ये लिहून घ्या. फाइंड काय करायचं आपल्याला? फाइंड करायचंय साईड फाइंड करायचं. हे साईड म्हटलं तर कोणतंही साईड, चला आपण पी क्यू फाइंड करायचंय आणि पेरिमीटर फाइंड करायचंय. पेरिमीटर म्हटलं तर माहित आहे ना, पेरिमीटर म्हणजे काय? बाउंड्रीचं लेंथ. आता स्क्वेअरचं बाउंड्री म्हटलं तर हे चारही बाजू त्यांना ऍड करावं लागेल, पण सगळे बाजू एकमेकांना इक्वल आहे, म्हणजे स्क्वेअरचं पेरिमीटर काय असतं? फोर इंटू साईड, म्हणजे साईड मिळालं तर पेरिमीटर एकदम सोप्या रीतीने मिळणार आपल्याला. व्हेरी गुड. म्हणजे टू फाइंड मध्ये लिहा P Q and perimeter of P Q R S. तर सॉल्व्ह करायचं आहे तर स्टेप्स कसं लिहिणार? एकदम सोपं. आपल्याला माहित आहे हे स्क्वेअर आहे, ओके, आणि आपल्याला पी आरचं लेंथ दिलंय, आपल्याला पी क्यूचं लेंथ फाइंड करायचं, म्हणजे आपण हे ट्रायंगल जे आहे ते कन्सिडर करूया, राईट अँगल ट्रायंगल. आणि तुम्ही सांगणार हो हो तिकडे आपण पायथागोरस थिअरम अप्लाय करूया, पण या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला पहिल्यांदा काय माहित आहे की पी क्यू आणि क्यू आर हे इक्वल आहे. मला सांगा पी क्यू आणि क्यू आर इक्वल का? काय ते इक्वल? कारण ते आहेत साइड्स ऑफ अ स्क्वेअर, आणि याला मार्क करूया रिझल्ट नंबर वन, कारण हे आपण युज करणार आहोत इकडे. ओके, तर आपण डिसाईड काय केलं, पायथागोरस थिअरम युज करायचं या ट्रायंगल मध्ये. कोणत्या ट्रायंगल मध्ये? Right angle triangle P Q R. Steps माहिती आहे तुम्हाला, काय लिहायचं पहिल्यांदा ट्रायंगलचं नाव आणि अँगल कोणतं नाईन्टी डिग्री आहे, म्हणजे अँगल क्यू नाईन्टी डिग्री. मला सांगा अँगल क्यू नाईन्टी डिग्री का दिलंय का? काय ते नाईन्टी डिग्री? कारण ते आहे अँगल ऑफ अ स्क्वेअर आणि त्यामुळे ते नाईन्टी डिग्री. आता हे right angle triangle Pythagoras theorem apply करूया, म्हणजे काय येणार? हायपोटेन्यूज स्क्वेअर म्हणजे पी आर चं square is equal to P Q square plus Q R square असं लिहायचं. आणि याचं रिझन काय येणार आहे? रिझन आहे पायथागोरस थिअरम. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. ओके, आता तुम्ही सांगा पी आर आहे, पी आर चा लेंथ आपल्याला दिलाय दहा, तर लिहा तिकडे दहा square is equal to P Q square plus Q R square. आता आपल्याला माहिती आहे पी क्यू आणि क्यू आर एकमेकांना इक्वल आहे ना, आताच म्हटलं, म्हणजे क्यू आरच्या जागी आपण पी क्यू लिहू शकतो का? लिहू शकतो. म्हणजे क्यू आर स्क्वेअरच्या जागी आपण लिहिणार आहोत पी क्यू स्क्वेअर. कुठून आलं हे? फ्रॉम वन, म्हणजे रिझन मध्ये लिहायचं. चला आता लेफ्ट हँड साईडला टेन स्क्वेअर म्हटलं तर काय येणार आहे? शंभर, hundred equal to P Q square plus P Q square काय? Twice of P Q square. Very good.
तुम्ही सांगणार आपल्याला पी क्यू स्क्वेअर ठेवायचं आहे, म्हणजे हे टू जे आहे त्याला ट्रान्सपोज करूया, तिकडे शिफ्ट करूया, म्हणजे काय डिनॉमिनेटरला, म्हणजे काय लेफ्ट हँड साईडला hundred divide by two is equal to P Q square. तुम्ही सांगणार कॅन्सल करू शकतो, व्हेरी गुड. टू वन जा टू फाय जा आणि झिरो, म्हणजे आलं तिकडे पन्नास, म्हणजे आपल्याला काय आलं P Q square is equal to fifty. पण आपल्याला पी क्यू चं लेंथ फाइंड करायचं, म्हणजे स्क्वेअर रूट म्हणजे काय ना P Q is equal to square root of fifty. तर ह्याला आपण सिम्प्लिफाय करू शकतो. तुम्ही सांगणार हो, फिफ्टीला आपण फॅक्टराइज करून लिहू शकतो ट्वेंटी फाय इंटू टू. इकडे परफेक्ट स्क्वेअर आहे ना, म्हणजे ट्वेंटी फायचं स्क्वेअर रूट काय येणार फाईव्ह आणि रूट टू च तेच राहणार आहे, म्हणजे काय येणार आहे फाईव्ह इंटू रूट टू. हे आलं पी क्यू चं लेंथ. म्हणजे जे पहिलं क्वेश्चन विचारलं होतं ते झालं. आता साईड मिळालं म्हणजे आपण पेरिमीटर फाइंड करू शकतो का? जाणार हो, कारण आपल्याला माहित आहे पेरिमीटर ऑफ अ स्क्वेअर काय आहे, फोर इंटू साईड. पहिल्यांदा फॉर्म्युला लिहून घ्या, फोर इंटू साईड. साईड म्हणजे कोणताही साईड घेऊ शकतो. आपल्याला पी क्यू मिळाला म्हणजे आपण लिहिणार फोर इंटू पी क्यू. आता पी क्यू चा लेंथ सबस्टिट्यूट करा, किती येते? पी क्यू चा लेंथ आहे फाईव्ह रूट टू. चला सॉल्व्ह करा आता. फोर इंटू फाईव्ह किती? ट्वेंटी. म्हणजे काय येणार आहे twenty root two. Very good. म्हणजे आपल्याला पेरिमीटर पण मिळालंय. आता साईड पण मिळालं आणि पेरिमीटर पण मिळालं, म्हणजे फायनल स्टेटमेंट लिहू शकतो. The side and perimeter of the square are five root two centimetre and twenty root two centimetre respectively. सोपं होतं ना? आवडलं ना म्हणजे व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी चॅप्टर प्रिपेअर करताय तर Practice Set one point three साठी इकडे क्लिक करा, वन पॉईंट फोर साठी इकडे क्लिक करा आणि आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep smiling, keep sharing and keep learning.